मित्रांनो, मनातील इच्छा त्वरित पूर्ण करणारा हा उपाय आहे. जर तुमच्या मनात कोणती इच्छा असेल, काहीतरी हवं असेल, व्यक्ती असू द्या किंवा ती वस्तू असू द्या, त्यासाठी हा उपाय करा. शीघ्र फलदायी हा उपाय आहे. हा उपाय करून बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्हाला करायचा असेल तर रात्री झोपण्यापूर्वी एका कोणत्याही स्टील काचेच्या ग्लासामध्ये पाणी घ्या आणि त्या ग्लासावर आपला उजवा हात तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे उजव्या हाताने तो ग्लास बंद करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 3 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात शेवटी, म्हणजे तारक मंत्र बोलण्याच्या आधी तुम्ही तुमची इच्छा बोलायची आणि 3 वेळेस तारक मंत्र बोलून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमची इच्छा बोलायची असेल ते स्वामींकडून तुम्हाला मागायचं आहे आणि नंतर त्या ग्लासातलं पाणी तुम्हाला प्यायचं आहे. काही दिवसाच्या आत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतील.